आसेगाव फाटा ते आसेगाव रोडवर दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये एक जण ठार तर एक जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. हरिभाऊ लक्ष्मण रावते असे अपघातात मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. हरिभाऊ लक्ष्मण रावते, राहणार आसेगाव, तालुका गंगापूर असे ठार झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. हा अपघात 10 मार्च रोजी रात्री 10:30 वाजेदरम्यान घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून हरिभाऊ रावते हे आपल्या दुचाकीवरून छत्रपती संभाजीनगर येथून आपल्या गावाकडे आसेगाव येथे येत असताना आसेगावकडून समोरून येणाऱ्या दुचाकीवरील 25 वर्षीय सचिन चव्हाण याच्या दुचाकीची आणि रावते यांच्या दुचाकीची समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये रावते हे गंभीर जखमी झाले तर सचिन चव्हाण याचे पाय फ्रॅक्चर झाले. आसेगाव जवळ असल्याने अपघाताची माहिती गावातील ग्रामस्थांना कळाली. माहिती मिळताच नाना जाधव, नवनाथ फाळके, कारभारी जाधव, नितीन काळे, पोलीस पाटील बाळू कांबळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन रावते यांना खासगी वाहनाने छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयामध्ये दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केलं. ग्रामविकास अधिकारी नारायण रावते यांचे ते धाकटे बंधू होते. या अपघाताची नोंद दौलताबाद पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस अंमलदार रफिक पठाण हे करत आहेत. Javed Shaikh, MCN news, Daulatabad.